तुमचा पराभव झाला.
धार्मिकता होती आणि मुस्लिमांचा फतवा आणि हिंदूंचा बटेंगे तो कटेंगे, या सगळ्या धार्मिक राजकारणामध्ये आमचा सेवेचा सेवेचा झेंडा हारलेला दिसतं. प्रचंड काम मतदारसंघात उभं केलं, सहा हजार सातशे कोटी म्हणजे आणि मतं भेटले सदुसष्ट हजार. एकंदरीत सेवा हारली आणि राजकारण जिंकलं अशीच प्रतिक्रिया लोकांची आहे. धार्मिकता, लाडकी बहिणीचा थोडा प्रभाव आणि ई व्ही एममधला घोटाळा हे त्याला प्रमुख कारण असू शकतं.
बच्चू कडूचा आता अं, समोरचा अजेंडा काय असणार, काय भूमिका समोर?
आम्ही आता समोर विचार करतो आहे, लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. दोन तारखेला आमचं सेगावला अधिवेशन आहे निवडक कार्यकर्त्यांचं आणि एकोणतीसला मुंबईला जिल्हा प्रमुखांची बैठक बोलावलेली आहे. आणि आम्ही चार प्रश्न लोकांना विचारणार आहोत. सत्ता का सत्तेच्या बाहेर, झेंडा का सेवा, यावर ज्या प्रतिक्रिया येईल आणि त्या पद्धतीनं आम्ही समोर जाऊ.
हो, एक मिनिट.